Live live.
Like record झालेला आहे.
See this. What is this? Hello guys, so आम्ही आत्ता आमच्या रानातल्या मंदिरात निघालो आणि शेतातून जावं लागतं. फुल चिक्कल आहे. हे लोक बघा कसे.
काही न करता मी घसरतोय, काही न करता.
प्रतीकने पहिल्यांदा बिना चपलीचं चालतो हो ना? कसं वाटतंय, कसं आहे फिलिंग?
गिरगिट.
गिरगिर. आणि इकडं तर स्ट्रगल वेगळाच दिसतोय. हे बघा, this is the real struggle. पाय बघा.
अगं मग कुठे चालली? ब्लॉग चालू केला की
घसरलं. काय मजा आहे. ओय, पडशील प्रतीक. सगळं भरलं तरी चालेल तुझं, देवीची साडी नाही भरली पाहिजे. ऐ, मीच घसरली.
ठेव मोबाईल.
अयो. अयो. घसरगुंडी करायला पाहिजे होती. पोट दुखायला लागलं माझं. Wow, let's go नाव. मस्त ट्रॅक कळालाय आम्हाला. सोनूच्या मागं मागं जाऊयात. हुई, माझी बघा, सगळे बिन चपलीचे चाललेत. माय चप्पल is the best, पण अख्खी भरली आहे. पाय तर घसरत चाललाय, जड झालाय कारण see this, what is this? अशीच चालत गेली मम्मा. सगळी शेतकरी आहेत. You R artificial शेतकरी, नुसती नावापुरती आहेस. तिकडे बघा कसं चाललंय डुलत डुलत. मम्मी, मला कॉन्टेंट देऊ नको घसरून. हे काटेत तिकडे नको काटेत. मम्मीच्या पायात एक जरी काटा गेला ना, मम्मी 4 दिवस झोपून काढायला. घसरले असते आता मी. पाय बघा गाईज, टुईंग.
तरी जर की धराय कशी येणार पडल्यावर?
सोनू, मम्मी तुझ्या पाठी का लागलेली बघ, ह्यासाठी लागलेली. आता कळालं रिझन तुला. अजून एवढं राहिलं इथून खाली. मम्मी हळूहळू पाय टाकत आहे, but this is the real slope. Me slope झाली असती. आणि इकडे होणार आहे आत्ता सध्या घसरगुंडी. घसरगुंडी. आता हे मंदिर आहे, मंदिर जवळ आलंय. The best view. Mummy असे पाय टाकते ना, सोनूला घेऊन पडणार आहे असं वाटतंय. तर आम्ही पोहोचलो आता मंदिरात. हा, आधी पाय शुद्ध करून घेऊयात. कसं वाटलं?
सगळ्यात आधी मी आलोय. भारी वाटलं.
पहिली वेळ आहे ना तुझी, म्हणून. हापशी आहे आमची.
देवाला निर्माण ह्याच्यानी जावावं आईजवळ.
कशी झाली बघा. जुन्या जुन्या आधी अशा मिळायच्या बघायला, आता जास्त बघायला मिळत नाही.
बरोबर करायचं.
But this is still here. मग माझ्या चपलेमुळे मी वाचले. इतकं सिनेमॅटिक.
काढलीच नाही ना सुप्रिया चप्पल?
आ?
काढलीच नाही.
नाही, चप्पल बघ माझी कशी आहे. त्यासाठी अशा चपला घ्यायच्या असतात. कशी आहे? अख्खं भरला मग माझा पाय भरला नाही. माझं सिनेमॅटिक बघा. Photographer will be photographer, कुछ कर नहीं सकते. So we are trying to drape sari. तुमची साडी नेसून झाले, पहिल्यांदा ट्राय केलंय.
मस्त हळदी कुंकू लाव.
जमली का मम्मा?
जमले.
आमची देवी अशी दिसती आता. मस्त साडी मी फर्स्ट टाइम ट्राय केली नेसवायची. थोडीफार जमली आहे, देवी मानून घेईल.
सुखी.
अरे लांबून तिथं जाऊन नीट ओवळ, जा नीट ओवळ तिथं जाऊन.
होय.
इकडं तोंड तिकडं. हो उभा फुटला पावला, म्हणजे पावला तर ऑलरेडी आहे. <laughs> देवीचं दर्शन झालं, आता आम्ही निघालो. मस्त वाटलं. आज श्रावणातला फर्स्ट मंगळवार होता म्हणून आम्ही आलेलो देवीचं दर्शन घ्यायला. आणि ही देवी आमच्या रानातली आहे, ग्रामदैवत माहेरकडचं माझ्या. सो मस्त दर्शन झालं. आम्ही खूप लहानपणापासून येते इकडे, खूप छान वाटतं इकडे आल्यावरती. पण पावसाळ्यात अजून छान वाटतं जेव्हा अशी लोक घसरताना बघते. मम्मीची तर मजाच येणार आता उतरताना. आता येताना तर चढ होता, जाताना मजा.
श्वास फुलायला लागला माझा.
मम्मीचा श्वासोश्वास फुलायला लागलाय म्हणते. प्रतीकला कसं वाटतं विचारा, त्याची फर्स्ट टाइम आहे. <laughs> हो ना,
छान वाटतं.
छान वाटतंय. कधी असं आलायस का कधी चिखलात पाय भरून?
आलोय.
कधी?
ते
तुला माहितीये आधी तर रोड पण नव्हते घरापर्यंत जायला इथून, तेव्हा गुडघ्यापर्यंत पाय रवायचा असा.
यायची का मग?
विचार सोनूला, सोनू लहान होता पण मला नाही आठवत सोनू येत असत है ना मम्मी? गुडघ्यापर्यंत पाय रवायचा का नाही कॅनलपर्यंत?
हो.
तेव्हा असंच चिखलात पाय रवत रवत जायचं, मजा यायची. पण ते दिवस काय वेगळेच होते. आत्ता रोड झालाय, पण आधी जेव्हा रोड नव्हता लहानपणी तेव्हा.
हे थांब बाबा,
सीन बघा कसलं मस्त ग्रीनरी आहे, शेतातलं वातावरण एक नंबर वाटतं. आणि ते पक्ष्यांचे आवाज, बापरे. मजा दाखवते मी, मजा बघा.
धर की हात.
त्यांना जाऊ दे पुढे दोघांना.
नाही नाही तुझा मम्मी पुढं. तुला काठी देऊ का धरायला?
पाड्या ते तिकडून इकडून वरती की
What is this?
दूर बघ ना पुढे.
हा काय सीन आहे, वाव.
थोडाच ना काय.
असं वाटतंय पहाटेच्या 5 वाजलेत.
हा ना.
शिट, मम्मी टोचते.
नाही.
आडवे पाडावे.
आता फूट फूट के पावलं डालने पड. मम्मी, मला कॉन्टेंट देऊ नको घसरून.
A few moments later.
Record झालेला आहे.
लाईव्ह लाईव्ह लाईक रेकॉर्ड झालेला आहे. जरा शांत. आणि लकीली हे रेकॉर्ड झालेलं आहे. सो आता आहे ना, पावलं सांभाळून टाका.
मी हळूच टाकत होते, मी म्हणणार तेवढ्यात मी पडली.
ठीक आहे.
फूट फूट के पावलं डालने पड रहे.
ठीक आहे, चला आता मी जातो गाईज, रिस्क आहे खूप.
तू नीट आता नाही तू पण पडशील.
मी स्टॉप करतोय रेकॉर्डिंग.
माझ्याकडे दे, माझ्याकडे दे, मला पण तुझा सीन रेकॉर्ड करायचा आहे.
थांब जरा, मला
तोंडी किड्या
उडू नको बघतो मला.
आलाय सुखरूप. तुम्हाला वाटतं इथं घसरलायस?
कसरटच आहे, आडवं पाय टाक.
आडवंच टाकते. माझ्या चपलीला सगळा हे बघ काय लागलंय. नाही पडले मी, चल.
मम्मी पडेल रे.
पडला पडला. अजून एक जण कोणतरी पडणार.
चल.
मम्मीच्या नंतर का?
पाणी आहे का इथं? हा, खालनं माहित नाही मला रस्ता, खालनं नाही मला रस्ता. ही पोरगा पण येईना झालंय. त्याचा हात धरून धरून तरी आली.
हुश.
या.
पाय उचलता येणार बघ.
ठोकळे आहे तुमचे, ठोकळा आहे ठोकळा.
मग म्हणूनच पाय भरत नाही, तेव्हा असल्या चप्पल घ्यायच्या पावसाळ्यात.
होय.
येस, मम्मीची मजा काय वेगळीच.
अरे वरती कसरत.
<laughs> मम्मी डान्स करते, डिंग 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 डिंग. कशी वाटली कसरत? Wow, what a legs. See your happening. तू पण धु सोनू पाय.
पाण्याची कहाणी सांगतो.
हा, या पाण्याची कहाणी का? कशाचं पाणी आहे का?
गपे घाणेरड्या.
खरंच तर सकाळ सकाळी पहाटे 5चे, पहाटे 5ला बघ तुला बघायचं का?
शी, शडाप.
बघ खाली निरखून बघ.
ग बस, तूच बघ. What a view dude. पिशवी हलवत निघाला आमचा दादा, दादा कोंडके. अहो अहो, ऐकता का? ऐका की, ज्या पाण्यात तुम्ही पाय धुतला ना ते पाणी कसलं होतं माहितीये का? सोनू सांगेल कानात हळूच. पेरू काढायला निघालोय. एवढं खाली येतोय पेरू.
आपल्याला झाडा पेटूच आहे.
हा वाव. हो, इथं पण आहेत केवढे
अरे सगळीकडे आहेत हेच काढ
छोटे छोटे आहेत. इथं तर केवढे आहेत छोटे छोटे पण काढायचे का? ते कच्चे आहेत ना? वाव, केवढं मोठं झाड आहे हे.
जरा बघ बघ.
What is this जंगल. हे एक झाड अख्खं पेरूच आहे. केवढे केवढे काढायचे? मोठे मोठे काढायचे का?
असे जरा
पिकणार का हे परत? का हेच आहेत ते एवढे कच्चे? आता ह्यांनी खायला बी सुरुवात केली.
कच्च. अरे कच्चेच चांगलं लागतात, लय पिकले का आत खराब निघतात.
होय का?
जरा कच्चच काढा.
म्हणतात.
सामान नाही गावात.
आम्ही भरपूर बेड काढून आलोय.
तुला बघायचे का?
मम्मी माझ्याकडून तुला घेऊन टाक.
ठेव बॅगेत.
हा घेऊन टाक. कोणी आतमध्ये पेरू काढायला नेलं, काढले बिडले सगळे, आणि मग म्हणतोय आतमध्ये इथं खूप मोठी धामण आहे.
काय केलं?
काय बघायचे का तुला?
काय म्हणतात बाई आपल्याला पण.
हा पण मग तू आधी सांगायचं ना, गेलोच नसतो. आम्ही आता जिथे पेरू काढायला गेलतो तिथे या पोराला एवढी मोठी धामण दिसली. बघ केवढी मोठी, अजून संपेना.
येणार आहे ना तो घरी?
आणि ह्या पोरानी तिथंच नेलंय मला पेरू काढायला, है ना? दे पेरू. <laughs> तुला पाहिजे असेल तर घे की एक खायला.
नको मला.
करते ज्ञानू, कुठं आली तू? ओ काय झालं? मी घ्यायचंय, मामांकडे नाही जायचं. अ बा आले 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 बा. काय दे, काय काय दे, तिला आतुकडे यायचंय आणि मामा काही येऊनच देत नाही. हो की नाही?
हो का, तुला खा खा.
हो की नाही बाबू? खाऊ छान छान. काय चाललंय? हळूच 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 चाललंय पासवर्ड टाकायचं, हो की नाही? अय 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 अय, खाऊ का मी तुला? खाऊ खाऊ. हॅलो करा, हॅलो सगळ्यांना. Hello hello.
स्माइल करतोय. आपण सेल्फी नाही काढत. ते मामाकडे बघून, मामाकडे बघून हसायला येतं आम्हाला, पण मामाकडे जायला नाही आवडत. हो की नाही? हो की नाही? आगाव. ओके गाईज, आज पुरतं इतकंच. तर आम्ही आत्ता जाऊन आलो देवीला, खूप मस्त दर्शन झालं. तर साहेब, ब्लॉग एंड करायचा आहे.
सो तुम्ही असंच आम्हाला, हो, खूप मजा आली.
मजा आली का?
फर्स्ट टाइम ऑफ रोडिंग केलं.
<laughs> फर्स्ट टाइम ऑफ रोडिंग पैदल.
पैदल चिखलातनं गेलोय मस्तपैकी.
<laughs> काय बघते बघा, कशी बघत चाललंय, कुठं बघून बोलतायत हे नक्की, असं झालंय तिला.
चालेल, मग भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण डायरेक्टली, कोणता असेल तो.
<laughs> ओके, आजचा रॅन्डम ब्लॉग चालू झालेला, पण खूप मजा आली. ॲक्च्युली आम्हालाच खूप मजा आली जायला तिथपर्यंत, आणि मी पडले सुद्धा बेकार, आणि ते नेमकं ह्याने शूट केलं.
लय भारी. मग तेवढ्या गोष्टी आपण सोडतोय.
हो ना? हो. <laughs> ओके, आज पुरतं इतकंच. चलो then, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.
Bye.
Bye का ज्ञानू? बाय.